हुमेरा फाउंडेशन संचालित शार्विल CBSE school, Neral आणि कळंब. दर्जेदार आणि अत्याधुनिक शिक्षण, अनुभवी आणि उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, अभ्यासासोबतच मुलांसाठी संगीत, नृत्य, कराटे, घोडेसवारी या खेळांची विशेष ट्रेनिंग, प्रवासासाठीही सुविधा उपलब्ध. प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. आजच संपर्क करा 7887858008.
जिथे प्रश्न गंभीर तिथे मनसे खंबीर याचा प्रत्यय पुन्हा एकदा नागरिकांना अनुभवायला मिळालाय. गारपोली रस्त्याची दुरावस्था झाली होती. रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता असा प्रश्न समोर आला होता. रस्त्याच्या कामाचं भूमिपूजन होऊनही गेले 3 महिने रस्त्याचं काम सुरू होत नव्हतं. अखेर मान्सूनचा विचार करता मनसे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी स्वखर्चानं गारपोली गावाकडे जाणाऱ्या रस्त्याचं काम सुरू केलंय. त्यामुळे पाटील यांच्या कामाचं कौतुक होत असून जिथे प्रश्न गंभीर तिथे मनसे खंबीर असं बोललं जातंय. कर्जत कल्याण राज्यमार्गावरील भिवपुरी येथील गारपोली गावाकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था झाली होती. यामुळे या रस्त्याचं काम लवकरात लवकर करण्यात यावं म्हणून ग्रामस्थांकडून मागणी पुढे आली होती. अखेर या रस्त्यासाठी लाखो रुपयांचा निधी मंजूर होऊन सिमेंट कॉन्क्रीट रस्ता तयार करण्यात येणार आहे. यासाठी भूमिपूजनाचा घाट घालण्यात आला. रस्त्याचं भूमिपूजन होऊन आज 3 महिने उलटले. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा अशी अवस्था असून याच परिसरात नैसर्गिक नाल्यात मान्सून काळात पाणी साठून रस्त्यावरून चालणं देखील मोठं जिकिरीचं होतं. रस्त्याच्या कामाबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाला गांभीर्य दिसत नाही. वारंवार सांगून लोकप्रतिनिधी देखील लक्ष देत नाहीत. अखेर गावात राहणारे रायगड मनसे जिल्हाध्यक्ष यांनी प्रशासनाची आणि लोकप्रतिनिधींची वाट न पाहता नागरिकांच्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी स्वतः रस्त्यावर उतरून स्वखर्चानं गारपोली गावाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कामाला सुरुवात केली आहे. डांबरी रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली असून रात्री उशिरापर्यंत या रस्त्याचं काम जितेंद्र पाटील हे रस्त्यावर उभे राहून कामगार वर्गाकडून करून घेत असल्याचं चित्र होतं. पुढील 2 दिवसात या रस्त्याचं काम देखील पूर्ण होणार असल्याचं सांगण्यात आलं.
गेल्या 3 महिन्यापूर्वी उद्घाटन झालेलं होतं, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे निधी आणि ह्या सगळ्या गोष्टी उपलब्ध न झाल्यामुळे पावसाळ्याचे दिवस गावातील ग्रामस्थांची गैरसोय, अनेक लोक या रस्त्याने येत जात असतात. गारपोली असेल किंवा वावे ठिकाण असेल किंवा बार्डी ठिकाणी जायला हा रस्ता शॉर्टकट आहे. तर या परिस्थितीमध्ये माणसाला चालणं देखील खडतर झालं होतं, कारण जल मिशनच्या माध्यमातून जी पाईपलाईन टाकली गेली त्या पाईपलाईनचं काम अतिशय घाणेरड्या पद्धतीने झालं आणि पूर्ण रस्त्याचं म्हणजे वाळवंट झालेला होता की हजारो लोकांच्या डोळ्यात माती, घरांच्यात माती, चालायला धड रस्ता नाही आहे. तर या परिस्थितीमध्ये पावसाळी परिस्थिती भीषण होऊ शकली असती. या अनुषंगाने आदरणीय राजसाहेबांनी आम्हाला जो मंत्र दिला आहे समाजसेवेचा, त्याच्या माध्यमातूनच आमच्या महाराष्ट्र वन सेनेकडून मी स्वतः हा स्वखर्चातून हा रस्ता केलेला आहे. भविष्यात अजून चांगलं काहीतरी करण्याचा प्रयत्न असेल. रस्ता झाल्यामुळे बऱ्याच लोकांची गैरसोय दूर झालेली आहे आणि चांगलं काम झालेलं आहे.
एकूणच आजवर मनसेचे जिल्हाध्यक्ष म्हणून जितेंद्र पाटील यांनी अनेक समस्यांना वाचा फोडली असून स्वतः त्याचं निवारण केलं आहे. याआधी भिवपुरी ते उमरोली या कर्जत कल्याण रस्त्यावर सौर ऊर्जेचे विद्युत लाईट बसवून रस्ता उजळवला आहे. आधार निराधार नागरिकांचा ते आधार बनलेत. परिणामी रस्त्यावर उतरून अधिकाऱ्यांना मनसे स्टाईलनं धडा शिकवलाय. कधी स्वखर्चानं कामं पूर्ण केलेली आहेत. त्यामुळे जिथे प्रश्न गंभीर तिथे मनसे खंबीर असं म्हटलं जातंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.
युक्ती फन स्क्वेअर सिनेमा, नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर. नेरळ स्टेशनपासून अगदी 2 मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, 2 स्क्रीन्स, एकाच वेळी 150 व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. चिमुकल्यांसाठी गेम झोन सुरू. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. तसंच व्यवसायाकरिता गाळे भाडेतत्वावर अगदी माफक दरात उपलब्ध आहेत. Yukti fun square cinema, Shreeji square mall, Sai Mandir, Peshwai road, Dhamote, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा.